नमस्ते, मी सुशीला Silai courseमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला खूप मला साऱ्या कमेंट्स आलेल्या आहेत की मॅडम आमचं कटोरीचं जे टोक असतं ते एका लाईनमध्ये येत नाही किंवा आमची कटोरी चपटी होते. काही खूप चांगल्या कमेंट्स आलेल्या आहेत की म्हणजे कटोरी एकदम परफेक्ट बसलेली आहे, परफेक्ट माप दिलेले आहे तुम्ही, ठीक आहे. तर ज्यांचा काही प्रॉब्लेम येतो आहे कटोरीमध्ये, तर काहींचं टोक येतो आहे, तर त्याच्यासाठी काय करायचं, त्याच्यानंतर कोणाची कटोरी चपटी होते तर त्याच्यासाठी तुम्हाला काय करायचं, काय बदल करायचं, कोणत्या टिप्स वापरायच्या, त्या मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला अगदी डिटेलमध्ये सांगणार आहे. सेंटर कसा काढायचा, कोणत्या बाजूला म्हणजे किती Inch वाढवायचं, चपटी होत असेल तर ते कसं बदल करायचं कटोरीमध्ये, ते अगदी मी तुम्हाला डिटेलमध्ये ह्या व्हिडिओमध्ये समजावून सांगणार आहे, ठीक आहे. स्पेशल मी तुम्हाला कटोरी म्हणजे कटिंगपासून तर टिचिंगपर्यंत ते कसं कट करायचं, Blouse पीसावरती ठेवून कशा पद्धतीने कटिंग करायचं, ठीक आहे. तर ह्या सगळ्या काही बारकाईने गोष्टी मी आज तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ तुम्ही स्किप करू नका, एंडिंगपर्यंत बघा, ठीक आहे. तर चला आपण वेळ न करता व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे मी जे आपलं कटोरी ब्लाऊजचं फॉर्मेट असतं म्हणजे Paper cutting असतं ते मी इथे काढलेले आहे. तर मी आता ही कटोरी कट करून घेते, ठीक आहे. तर इथे तुमची जितकी कटोरी असेल तितकी काढायची आहे, ठीक आहे. तर इथे ही कटोरी आता आपण कट करून घेऊया आणि ती कटोरी आपण दुसऱ्या पेपरवरती कशी वाढवायची ते पण बघूया, ठीक आहे. तर आता फक्त आपल्याला कटोरीचं बघायचं आहे, ठीक आहे. आता आपण हे दुसऱ्या पेपरवरती वाढवून घेऊया. तर मी अजून एक पेपर घेतलेला आहे, ठीक आहे. तसं मी तुम्हाला कसं वाढवायचं ते अगदी डिटेलमध्ये व्हिडिओ टाकलेला आहे, तर ते तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायचं आहे की कटोरी कशी वाढवायची. आता इथे जी सरळ बाजू आहे इथे बघू शकता तुम्ही, ही सरळ बाजू मी सरळच ठिकाणी ठेवलेली आहे, ठीक आहे. इथे बघू शकता, असं मी इथे ते ड्रॉ करून घेते आहे पूर्ण. इथे आपली जी कटोरी आहे त्याच्याबरोबर मार्किंग करून घ्यायचं आहे आपल्याला, ठीक आहे. कटोरी ब्लाऊजमध्ये आपली कटोरी खूप महत्त्वाची असते. तर मी ते आता तुमचं टक्स पॉईंट अगदी सरळ कसा येत नाही ते मी ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला अगदी डिटेलमध्ये सांगते, ठीक आहे. म्हणजे तुमचे पण जे प्रॉब्लेम काही अडचणी आहेत त्या दूर होतील. कटोरी वाढवताना आपल्याला ह्या टोकापासून इकडे 1.5 Inch वाढवायचं आहे, ठीक आहे. तर ही जी लाईन आहे, ठीक आहे, इथे थोडंसं असं उतार आहे, तुम्ही बघू शकता असं उतार आहे, अगदी सरळ नाही आहे. तर ही जी लाईन आहे त्या लाईनमध्येच आपल्याला ह्या पद्धतीने इथे 1.5 Inch वाढवायचं आहे, ओके. 1.5 Inch इकडे वाढवलं आणि ह्या बाजूला पण आपल्याला 1.5 Inch वाढवून घ्यायचं आहे, ठीक आहे. टेप व्यवस्थित आपल्याला त्या दिशेने सरळ ठेवायचं आहे, इथे बघू शकता तुम्ही. आता आपल्याला इथे ह्या पॉईंटला ही लाईन जोडून घ्यायची आहे. ओके, त्याच्यानंतर ह्या टोकापासून आपल्याला डायरेक्ट ह्या टोकापासून इथून वाढवायचं नाही आहे, थोडंसं इथे 0.75 Inch थोडंसं गॅप द्या आणि इथून वाढवून घ्यायचं. हलक्या हाताने थोडंसं आपल्याला वाढवून घ्यायची आहे कटोरी, तुम्ही बघू शकता. ठीक आहे, जास्त फुगीर पण आपल्याला इथे आकार घ्यायचा नाही, जसा कटोरीचा आकार आहे त्या पद्धतीनेच तुम्हाला आकार घ्यायचा आहे. ओके, आता ह्या पद्धतीने आपली कटोरी इथे वाढवून झालेली आहे. आता इथे आपल्याला हे मोजून घ्यायचं आहे आणि त्याचा मध्य घ्यायचं आहे, सेंटर काढायचं आहे. ठीक आहे, तर इथे माझं 9ला एक लाईन कमी येते. ठीक आहे, तर त्याचं असं तुम्हाला मध्ये काढता येत नसेल तर इथे टेप आपल्याला सेंटरला ठेवायचं आहे. ओके, हे बघा ह्या पद्धतीने सेंटरला फोल्ड करायचं आहे आणि इथे मार्किंग करून घ्यायची आहे. ठीक आहे, मार्किंग केल्यानंतर तुम्ही बघू शकता इथे, हे बघा. ठीक आहे, तुम्ही दोन्ही बाजूला 1.5-1.5 Inch वाढवलं तर आपलं सेंटर बरोबर ह्या टोकापर्यंत येतो. ठीक आहे, मी इथे तुम्हाला मार्किंग करून दाखवते. ठीक आहे, तुम्ही व्यवस्थित लक्षपूर्वक जरा कटिंग केलं तर अगदी बरोबर सेंटर निघेल. बघू शकता इथे माझी खूप सरळ लाईन आलेली, तर टक्स पॉईंट आपला इथे बरोबर येतोय. ठीक आहे, तुम्ही बघू शकता इथे थोडंसं मी डार्क करून दाखवते इथे तुम्हाला. हे बघा, आपला हा टक्स पॉईंट अगदी मध्य ठिकाणी ह्या टोकाजवळच आलेला आहे. ठीक आहे, एखाद्या कटोरीचं थोडंफार इकडे होतं, पण ज्यावेळेस आपण टक्स पॉईंट म्हणजे ब्लाऊजवरती ज्यावेळेस आपण टक्स शिवून तयार करतो त्यावेळेस अगदी हा टोक आणि इथे टक्स पॉईंट शिवून झाल्यानंतर अगदी बरोबर येतो. ते मी मशीनवरती तुम्हाला आता थोड्या वेळाने दाखवणारच आहे. ठीक आहे, तर इथे आपण जो खाली 0.75 Inch वाढवतो तिथे वाढवून घ्यायचं आहे. ठीक आहे, सेंटरच्या ठिकाणी आपल्याला खालच्या बाजूला इथे वाढवून घ्यायचं आहे. इथे एक लाईन आखायची आहे, त्याच्यानंतर ह्या बाजूला आपल्याला एक लाईन आखून घ्यायची आहे. लाईन आखून झाल्यानंतर आपल्याला इथे काय करायचं आहे, थोडंसं हलक्या हाताने इथे एक लाईनचा असं गोलाकार आकार द्यायचा आहे. तुम्ही बघू शकता इथे मी गोलाकार थोडासा आकार दिलेला आहे. ठीक आहे, आता आपण ही कटोरी कट करून घेऊया. त्याच्या आधी मी इथेच तुम्हाला टक्स सांगून देते. आता इथे आपण 0.75 Inch खालच्या बाजूला वाढवलं होतं, तिथून आपल्याला 2 Inch वरती घ्यायचं आहे. ठीक आहे, तर भरपूर जणांचा असा प्रश्न असतो की आमची कटोरी चपटी होते किंवा खूप असं दाबल्यासारखी होते किंवा आमचा टक्स पॉईंट तिरका होतो. तर सगळे कारण मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगते. ठीक आहे, तर इथे जर जास्त कटोरीचा टोक जर तुमचा चपटा होत असेल तर तुम्ही इथे टकची उंची 2 Inch घ्या. ठीक आहे, 2 Inch घेतलं तर आपलं जे टोक असतं ते अगदी बरोबर येतो.
जर तुम्हाला कमी टोक पाहिजे असेल तर तुम्ही इथे 2.5 Inch घ्या, ठीक आहे. 2.5 Inch इथे टकची उंची घेतली तर इथे जी टोक जास्त येतो म्हणजे नोक जास्त दिसतो कटोरीचा ते दिसत नाही. 2.5 Inch घेतलं तर आपलं नोक कमी येतो आणि 2 Inch घेतलं तर जास्त येतो. तर मग ते तुमच्या इच्छेने जर मीडियम पाहिजे तर इथे तुम्ही 2.25 Inch घ्या, ठीक आहे. कटोरीचा टक्स इथे उंचीला तुम्ही 2.25 Inch घ्या, ठीक आहे. तर तो मीडियम म्हणजे मीडियम आपलं तयार होतं. किंवा तुम्हाला जास्त टोकच नको पाहिजे तर तुम्ही इथे 2.75 3पर्यंत टकची उंची घेऊ शकता. पण इतक्यावरती आपण हा टोक घेऊ शकत नाही, कारण कसं आहे इथे आपल्याला मग 1 Inch खालच्या बाजूला वाढवायचं आहे, ठीक आहे. इथे आपण 0.75 Inch घेतलं तर इथे तुम्ही खाली 1 Inch घ्या, ठीक आहे. आणि इथून 1 इंचापासून आपल्याला इथे 2.75 Inch घ्या, 3 Inch घेऊ नका, ठीक आहे, नाहीतर आपली कटोरी जास्त चपटी होऊ शकते. तर तुम्ही इथे 0.75 Inch घेतो तिथे 1 Inch घ्या आणि तिथून आपल्याला 2.75 Inch वरती इथे मार्किंग करा आणि मग तुम्ही इथे टक्स जो आहे तो आपला शिवून तयार करा, ठीक आहे, की जेणेकरून जास्त टोक येणार नाही आणि आपली कटोरी येते चपटी पण होणार नाही. तर इथे आपण ह्या बाजूला 1.5 Inch, ठीक आहे, आणि इकडे आपला 1.5 इंचाचा टक्स असा आपला पूर्ण टोटल. तर इथे मी 2 इंचावरतीच मार्किंग केलेली आहे, ठीक आहे. तर ह्या बाजूला 1.5 Inch आणि इकडच्या बाजूला 1.5 Inch असं टोटल आपला हा 3 इंचाचा टक्स असतो, ठीक आहे. तर अशा पद्धतीने जर तुम्हाला जास्त टोक पाहिजे असेल तर तुम्ही इथे 2 इंचावरती टक्स घ्या. जर तुम्हाला थोडासा कमी पाहिजे असेल तर इथे तुम्ही 2.25 वाढवून घ्या उंची आणि इथे 2.5 पण घेऊ शकता, ठीक आहे. आणि 2.75पर्यंत 3च्या पुढे तुम्ही टोक म्हणजे टक्सची उंची घेऊ नका. जर तुम्हाला इथे 2.75 घ्यायचं असेल तर तुम्ही खाली थोडंसं इथे 1 इंचाचं जे आपण इथून घेतलं सेंटरपासून खाली 0.75 Inch, तिथे तुम्ही 1 Inch घ्या आणि तिथून तुम्ही 2.75 Inch मोजून टकची उंची घेऊ शकता, ठीक आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला मी इथे सांगितलेलं आहे आणि तुम्ही व्यवस्थित सेंटर इथे मोजून ह्या बाजूला 1.5 Inch व्यवस्थित मोजून घ्या आणि इकडे पण 1.5 Inch मोजून घ्या, ठीक आहे. आणि ते पूर्ण टोटल इथून आपल्याला ह्या टोकापासून, ठीक आहे, इथून घ्यायचं नाही आपल्याला, जे 1.5 Inch आपण वाढवून घेतलं तिथून आपल्याला मोजायचं आहे सेंटर, ठीक आहे. हे बघा तुम्हाला मी पुन्हा पुन्हा सांगते, तर इथे माझं 9ला एक लाईन कमी येते, ठीक आहे. तर त्याचा आपल्याला सेंटर काढायचा आहे. जर तुम्हाला सेंटर काढता येत नसेल तर तुम्ही असं टेप दुमडून घ्या आणि त्याचा सेंटर काढू शकता इथे, ठीक आहे. ह्या पद्धतीने तुम्हाला सेंटर काढायचं आहे आणि सेंटरपासून खाली तुम्ही इथे 0.75 Inch किंवा 1 इंचापर्यंत घ्या, ठीक आहे. अजिबात कटोरी आपली बिघडणार नाही. तर आता आपण हे कट करून घेऊया आणि Blouse पिसावरती कसं ठेवायचं ते पण मी तुम्हाला सांगते, ठीक आहे, जेणेकरून तुमची कटोरी चपटी होणार नाही किंवा असं सपाट भाग तुमचा कटोरी ब्लाऊज घातल्यानंतर दिसणार नाही, ठीक आहे. किंवा तुमचं जे टोक असं तिरकं होतं, ठीक आहे, एका बाजूला जातं तर ते पण होणार नाही, ठीक आहे. जर तुमचा कटोरीचा सेंटर चुकत असेल तर ती कटोरीचा जो टक्स पॉईंट असतो तो तिरका होण्याची शक्यता असते, ठीक आहे. तर त्याच्यामुळे तुम्हाला सेंटर हे अगदी काळजीपूर्वक काढायचं आहे, ठीक आहे. आता हे कपड्यावर ठेवून कसं कट करायचं ते मी तुम्हाला सांगते, ठीक आहे. तर इथे आपल्याला लक्ष द्यायचं आहे, ठीक आहे. तुम्ही इथे बघू शकता, आता आपले हे जे कपडा आहे आपण इथे खाली टाकले, ही सरळ बाजू आहे, ठीक आहे. ही पण सरळ बाजू आहे. असा आपण कपडा ताणला तरी पण ताणला जात नाही आणि इकडे केला तरी पण ताणला जात नाही, ओके. तर ही जी कटोरी आपण सरळ ठेवणार, ठीक आहे, सरळ ठेवणार ती ॲटोमॅटिक कपडा आपला खेचला जात नाही, इकडे पण असं खेचला जात नाही, ठीक आहे. तर कटोरी आपल्याला ज्यावेळेस आपण ब्लाऊज पिसावरती कट करतो त्यावेळेस आपल्याला सरळ ठेवायची नाही आहे, ठीक आहे. तर आपल्याला ही ठेवताना क्रॉसमध्ये थोडीशी ठेवायची आहे, ठीक आहे. ज्या ठिकाणी हा कपडा ताणला जाणार, ठीक आहे, आता इथे मी हा कपडा ओढला तर असं ताणला जातो, ठीक आहे. ज्या पद्धतीने आपण पायपिंगसाठी तिरका कपडा काढतो त्या लायनिंगमध्ये हे जे गोलाकार कटोरीचा इथे भाग येतो तो भाग आपल्याला क्रॉसमध्ये असा ठेवायचा आहे. आता इथे आपण मार्किंग करून घेऊया. नवीन असेल तर तुम्हाला कॉटनचं ब्लाऊज पीसावरती प्रॅक्टिस करायची, ठीक आहे, जेणेकरून तुमची लवकर पण प्रॅक्टिस होते आणि कपडा पण सोयीस्कर असतो शिवण्यासाठी, ठीक आहे. आता इथे माझी मार्किंग झालेली आहे, ठीक आहे. आता आपण हे कटोरीचं जे मार्किंग करून झालेलं आहे ते कट करून घेऊया. इथे अगदी जिथून आपण मार्किंग केलं तिथूनच कटिंग करायचं आहे, ठीक आहे. तर इथे जे मी मार्किंग केलं होतं ते कट करून झालेलं आहे इथे, ठीक आहे. तर आता ते आपण इथे मेन ब्लाऊज पीस असतं त्याच्यावरती कट करून घेऊया, ठीक आहे. मी बाकीचा ब्लाऊज पीस इथे कट करून घेतलेला होता, ठीक आहे. तर याच्यावरती पण आपल्याला या पद्धतीने अस्तर ठेवायचं आहे, ओके. जसं आपण इथे अस्तरवरती कटोरीचा जो Paper cutting तिरकं ठेवलं होतं त्या पद्धतीनेच आपल्याला मेन ब्लाऊज पीसावरती पण तसंच तिरकं ठेवायचं आहे. तुम्ही बघू शकता इथे असा कपडा ओढून बघायचा तर लगेच आपल्याला समजतं, ठीक आहे, की आपण सरळ लायनिंगमध्ये ठेवलेलं आहे का तिरक्या लायनिंगमध्ये ठेवलेलं आहे, ठीक आहे, लगेच कळतं. आता इथे आपल्याला थोडंसं एक्स्ट्रा पाव Inch एक्स्ट्रा कपडा ठेवून कट करायचं आहे. इथे आपली कटोरी कट करून झालेली आहे. आता मी तुम्हाला हे मशीनवरती कसं शिवायचं, टक्स पॉईंट कसा शिवायचा ते मशीनवरती सांगते, ठीक आहे. आता इथे मी मशीनवरती तुम्हाला कसं आधी आपण ब्लाऊज पीस आणि जे अस्तर असतं ते इथे जोडून घेऊया, ठीक आहे.
आता दुसरी पण कटोरी आपण जोडून घेऊया, ठीक आहे. इथे जो एक्स्ट्रा कपडा आहे तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे, ठीक आहे, अस्तर बरोबर. आता इथे तुम्ही बघू शकता जो एक्स्ट्रा कपडा होता तो मी इथे कट करून घेतलेला आहे, ठीक आहे. तर आता हे आपल्याला सीधं करून घ्यायचं आहे, ओके. या पद्धतीने सीधं करून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला टक्स पॉईंट एक एक कटोरीचं असं हे समोरासमोर ठेवायचं आहे, ठीक आहे. तर ज्यावेळेस आपण फोल्ड करतो, ठीक आहे, ह्या बाजून आपल्याला इकडे फोल्ड करायचं आहे, ओके, ठीक आहे. असं फोल्ड करून घ्यायचं आहे, तुम्ही बघू शकता इथे. तर ज्यावेळेस आपण कपड्यावर इथे फोल्ड करतो तर असं फोल्ड केल्यानंतर ते इथे फोल्ड होणार नाही, ठीक आहे. तुम्ही म्हणाल की इथे फोल्ड व्हायला पाहिजे बरोबर, असं होत नाही, ठीक आहे. ज्यावेळेस आपण कपड्यावर ह्या पद्धतीने फोल्ड करतो त्यावेळेस आपलं असं यायला पाहिजे भाग, बघू शकता तुम्ही. ह्या पद्धतीने आपली कटोरी फोल्ड केल्यानंतर असं आकार यायला पाहिजे आणि इथे तुम्ही बघू शकता असं यायला पाहिजे, ओके. इथे सेंटर व्यवस्थित दोन्ही एकावर एक ठेवायचे आहेत. आणि इथे आपल्याला आता टक्स आपला मी डबल फोल्ड केला, ठीक आहे. तर इथे फक्त आपल्याला 1.5 इंचावरती तुम्ही बघू शकता इथे 1.5 इंचावरती आपल्याला मार्किंग करायचं आहे. तर असं ह्या जिथे आपण फोल्ड केलं तिथून आपल्याला टेप ठेवायचं आहे. असं टेप ठेवून इथे आपल्याला 1.5 इंचावरती मार्किंग करून घ्यायचं आहे, ठीक आहे. आता इथे आपल्याला जर तुम्हाला टोक जास्त हवं असेल तर तुम्ही इथे 2 इंचावरती मार्किंग करा, ठीक आहे. मी शक्यतो जास्त करून 2 Inch 2.25 इंचावरती जास्त जे टकची उंची असते ती मी घेत असते, ठीक आहे. तर तुम्हाला कॉमन 2 इंचाची ठेवायची. जर तुमची गिऱ्हाईकची तक्रार असेल किंवा तुम्हाला जास्त टोक आवडत नसेल तर तुम्ही इथे 2.25 घ्या, ठीक आहे, किंवा 2.5 Inch घ्या. इथे 2.5 इंचावरती पण तुम्ही मार्किंग करू शकता. आणि इथून आपण 1.5 इंचावरती मार्किंग केलं तिथे ह्या पद्धतीने जॉईंट करून घ्या, ओके. आता इथे मला फक्त 2 इंचाचं घ्यायचं आहे, तर मी इथून अशी सरळ लाईन आखून घेतली, ठीक आहे. इथे तिरकी लाईन येते, ओके. तर इथे तिरकी लाईन आखून घ्यायची. आता आपण हा टक शिवून घेऊया. व्यवस्थित सेंटर व्यवस्थित पकडायचं आहे आपल्याला. इथे आपल्याला डबल शिलाई मारून घ्यायची आहे सुरुवातीला, ठीक आहे. आता इथे मी 2 इंचावरती घेते, ठीक आहे. जर तुम्हाला जास्त टोक नको आहे तर तुम्ही 2.5 इंचावरती इथे उंची घेतली तरी पण चालेल, ओके.
आता परत इथे आपल्याला थोडंसं दोन लाईनवरती एक परत शिलाई मारून घ्यायची आहे, ठीक आहे. एक दाबावरती शिलाई मारली तरी पण चालेल. आता इथे तुम्हाला ह्या पद्धतीने फोल्ड करून इथे शिलाई मारली तरी पण चालेल, पण इथे मी जास्त जाड कपडा होतो म्हणून मी कट करून घेते, ठीक आहे. तर तुम्ही ह्या पद्धतीने पण जो एक्स्ट्रा कपडा असतो तो कट करून घेतला तरी पण चालेल. आता इथे आपण फोल्ड केल्यानंतर तुम्ही बघू शकता खूप छान आपली इथे कटोरीचा पप आलेला आहे, ठीक आहे. तर आता हा जो आपला कटोरीचा इथे टोक आलेला आहे तो याच्याबरोबर यायला पाहिजे. तुम्ही बघू शकता इथे जर ह्या पद्धतीने फोल्ड केलं तर सरळ लाईनीत येतं, ओके. तर शिवून झाल्यानंतर असं कपड्यावरती पण सरळ यायला पाहिजे, ओके, ह्या टोकापर्यंत. तर अशा पद्धतीने आपली कटोरी तयार झाल्यानंतर यायला पाहिजे सगळे पॉईंट आपले व्यवस्थित, ठीक आहे. तर आता आपण दुसरी कटोरी असते त्याचा पण टक्स पॉईंट इथे आखून घेऊया आणि त्याच पद्धतीने आपल्याला इथे शिवून घ्यायचं आहे. आता इथे पण माझी दुसरे कटोरीचा टक्स इथे टाकून झालेला आहे. तर मी याच्यामध्ये कप्स लावून दाखवते, म्हणजे किती छान आपल्या कटोरीमध्ये उभा राहतो ते पण तुम्हाला दिसणार, ठीक आहे. तर ह्या पद्धतीनेच तुम्हाला ट्राय करायचं आहे, ठीक आहे, कटोरी ब्लाऊजमध्ये. तर इथे बघू शकता ह्या पद्धतीने मी इथे कप्स टाकून दाखवलेला आहे, ठीक आहे. तर खूप छान इथे आपली कटोरी तयार झालेली आहे, इथे टोक पण खूप छान आलेला आहे, ठीक आहे. तर तुम्हाला मी इथे सांगितलेलं आहे, तर अजिबात आपण त्या पद्धतीनेच तुम्हाला कटोरी टिचिंग करायची, कटिंग पण करायची, ठीक आहे. तर अजिबात कटोरी चपटी होणार नाही, काहीच प्रॉब्लेम येणार नाही, ठीक आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला मी कटोरी ब्लाऊजमध्ये टक्स कसा घ्यायचा, जर तुम्हाला कमी टोक पाहिजे असेल तर किती इंचावरती घ्यायचं, जर जास्त पाहिजे असेल तर किती इंचावरती घ्यायचं, ते अगदी मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला डिटेलमध्ये सांगितलेलं आहे, ठीक आहे. तर त्या पद्धतीनेच तुम्हाला कटोरी ब्लाऊज स्टिचिंग करायचं आहे. जर तुम्ही माझ्या पद्धतीने Paper cutting करत असाल तर तुम्हाला हे जे मी तुम्हाला टिप्स सांगितलेले आहेत त्या फॉलो करायचे आहे तुम्हाला, ठीक आहे. तर अजिबात कटोरी तुमची चपटी पण होणार नाही आणि तुमचा जो टक्स असेल तो एका लाईनीमध्ये आणि सरळ येणार, ठीक आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला माझा व्हिडिओ समजला असेल, आवडला असेल तर प्लीज माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याच पद्धतीने तुम्हाला कोणते व्हिडिओ बघायला आवडतील ते मला कमेंट्समध्ये सांगा, ठीक आहे. तर आणि त्याच पद्धतीने तुम्हाला व्हिडिओ बघण्यासाठी जे मी पुढचे व्हिडिओ अपलोड करेल त्याच्यासाठी तुम्हाला छोटंसं बेल बटन आहे ते ऑल करा, तर त्याची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात पहिल्यांदा पोहोचेल, ठीक आहे. तर परत आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. Take care, bye.